ही तिखट कडाकणी ना तुम्ही एकदा खाल तर सारखी बनवाल, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिनाभर टिकते, अजिबात तेलकट होत नाही आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेस्टला खूपच छान लागते. तर चला कडाकणी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे एक मोठं बाउल घ्यायचं आहे. बाउलमध्ये 3 वाटी बेसन म्हणजेच डाळीचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण डाळीचं पीठ घेतो त्याच वाटीने 1 वाटी इथे मैदा वापरायचा आहे. मैदा किंवा गव्हाचं पीठ दोन्हीपैकी काहीही ते तुम्ही वापरू शकता. मैदा घातल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे. हातामध्ये ओवा घ्यायचा आहे, अशा प्रकारे तळ हातावरती क्रश करायचा आहे आणि त्यामध्ये घालायचा आहे. ओव्यामुळे कडाकणीची चव खूपच छान येते. आता यामध्ये जाईल अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट. तिखट आपण अर्धा चमचा वापरला आहे कारण इथे आपण बारीक केलेली हिरवी मिरची वापरणार आहोत. आता 4 ते 5 हिरवी मिरची मिक्सरला मी बारीक करून घेतली आहे, ते देखील यामध्ये 1 चमचा घातले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण अर्धा पळी कडकडीत मोहन घालायचं आहे. अर्धा पळी मोहन घातल्यानंतर चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल अगदी गरम असल्यामुळे हाताला चटके बसू नयेत यासाठी सर्वात प्रथम चमच्याने मिक्स करून घेऊ. आता चमचा साईडला काढायचा आहे आणि हाताने व्यवस्थित पीठ चोळून घ्यायचं आहे, कारण जे मोहन आहे ते पिठाला एकसारखं व्यवस्थित लागलं जातं आणि कडाकणी एकदमच कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे पिठाला व्यवस्थित मोहन चोळून घ्यायचं आहे. हातामध्ये पीठ घेऊन दाबून पाहायचं आहे. अशा प्रकारे त्याचा गोळा तयार होतो, म्हणजे मोहन पिठाला व्यवस्थित लागलं गेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून जशी आपण चपातीला कणिक मळतो परफेक्ट तशीच, पण चपातीपेक्षा थोडीशी घट्ट ही कणिक मळून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे ही कणिक मळून रेडी झाली आहे. यावरती थोडंसं आपण आता एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर देखील एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे मळून घेऊ. आता हे मळून रेडी झाल्यानंतर आपण याचे पेढ्यापेक्षा थोडेसे मोठे गोळे बनवणार आहोत. सर्व गोळे एकसारखे बनवायचे आहेत, कारण त्यामुळे जेव्हा आपण कडाकणी लाटतो ना तेव्हा एकसारखी व्यवस्थित सर्व लाटले जातात. पेढ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा इथे घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे सर्व कणकेचे आपण गोळे रेडी करून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व गोळे रेडी झाले आहेत. आता आपण लाटण्यासाठी इथे प्लेटमध्ये मैदा देखील घेतलेला आहे. गोळ्यांना दोन्ही साईडनं थोडासा मैदा लावायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. अगदी गोल शेपमध्ये व्यवस्थित लाटले जातात. तुम्हाला जर व्यवस्थित गोल शेप येत नसेल तर तुम्ही एखाद्या ताटाच्या किंवा प्लेटच्या मदतीने याला गोल शेप देऊ शकता. म्हणजे लाटून झाल्यानंतर एखाद्या डब्याचं झाकून याच्यावरती ठेवून तुम्ही गोल शेप देऊ शकता. आता चपातीपेक्षा एकदम पातळ असं हे लाटून घ्यायचं आहे.
आता अशाच प्रकारे बाकीचे सर्व गोळे देखील आपण लाटून घेणार आहोत. पीठ अगदी थोडं थोडं लावूनच हे लाटायचं आहे. खूप जास्त पीठ लावलं गेलं तर जेव्हा हे आपण तळतो ना तेव्हा ते पीठ सर्व तेलामध्ये पडतं आणि ते करपतं, त्यामुळे तेलाला थोडासा काळपटपणा येतो. त्यासाठी काय करायचं आहे, पीठ अगदी जितकं कमी वापरता येईल तितकं कमी वापरून हे अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व जे कणकेचे गोळे आहेत हे सर्व मी लाटून घेते आणि अशा प्रकारे हे सर्व लाटून घेतले गेले आहेत. एकाच वेळी आपण सर्व लाटून ठेवले की तळायला पटकन बरे पडतात आणि एकसारखे एक रंगावरती व्यवस्थित छान तळता देखील येतात. तेल देखील परफेक्ट गरम झालं आहे. कणकेचा छोटासा गोळा तेलामध्ये टाकल्यानंतर तो पटकन वर आला म्हणजे तेल एकदम परफेक्ट गरम झालं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम हवं आहे. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडने आलटून पालटून सोनेरी रंगावरती हे तळून घ्यायचे आहे. टेस्टला एकदम बेस्ट लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिनाभर टिकतात. त्यामुळे तुम्ही एकदा करून ठेवलात की महिनाभर अगदी व्यवस्थित ते राहतात, मऊ पडत नाहीत, एकदम कुरकुरीत देखील राहतात. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत, एकदम परफेक्ट. आणि एकाच वेळी तुम्ही सर्व लाटून ठेवलात ना की तळताना असं पटकन आपल्याला तळण्यास मदत होते. जर तुम्ही देखील अशा प्रकारे एकटेच करत असाल तर सर्वात प्रथम लाटून ठेवा सर्व आणि नंतर मग तळून घ्या. त्यामुळे काय होतील, एकसारखे एक रंगावरती व्यवस्थित तळले जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गॅस देखील वाया जाणार नाही. तेल कधी होतं लाटताना आपण एक एक लाटून तळतो, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर देखील कमी जास्त होतं. तर असं होऊ नये यासाठी एकत्रच लाटून ठेवायचं आहे आणि नंतर तळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व कडाकणी तळून झाले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान सोनेरी रंगावरती एकसारखे तळले गेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिसतात जितके छान तितकेच टेस्टलाही एकदम भारी लागतात आणि कुरकुरीत देखील होतात. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. यामध्ये आपण हिरवी मिरची आणि ओवा घातल्यामुळे कडाकणीची चव खूपच अप्रतिम लागते. काही ठिकाणी नवरात्रीमध्ये गोड कडाकणी करतात तर काही ठिकाणी अशा प्रकारे तिखट कडाकणी करतात. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना देखील याचा तुम्ही स्नॅक बनवून देऊ शकता किंवा एखादा चाटचा प्रकार बनवून देऊ शकता. काय करायचं आहे, हे प्लेटमध्ये कडाकणी ठेवायची आहे, हाताने थोडीशी ओबडधोबड मोडायची आहे आणि त्याच्यावरती जसे आपण चाटला वाटाण्याची भाजी किंवा बटाट्याची भाजी घालून कांदा टोमॅटो घालून चाट बनवतो, परफेक्ट तसं देखील याचे बनवू शकता तुम्ही. तर नक्की ट्राय करून बघा, टेस्टला एकदम बेस्ट बनते. आणि अशा प्रकारे तिखट कडाकणी रेडी झाली आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.